तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
बाळांनो, तुम्ही अतिशय परम भाग्यवान आहात. नवे नवे तुमच्यापेक्षा तुमचे आईवडील अतिशय भाग्यवान आहेत. आज आपण जो निर्णय घेतला या वेदपाठ शाळेमध्ये प्रवेश घेण्याचा आणि वेदपाठ शाळेत प्रवेश घेतल्यानंतर पुरोहित बनण्याचा, या याज्ञिकी बनण्याचा, गुरुजी बनण्याचा जो निर्णय घेतला आहे तो अतिशय स्तुत्य आणि चांगला आहे. दोन हजार दहा साली या वेदपाठ शाळेची निर्मिती झाली. माऊलींनी त्याचं कारण ओळखलं होतं आणि दोन हजार पाचला ज्यावेळेस आपले माऊली जगद्गुरू झाले, जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज जगद्गुरू पदावर बसले दक्षिणपीठाच्या, त्यावेळेला हिंदू धर्माच्या समोर असलेलं संकट त्यांनी ओळखलं आणि भविष्यामध्ये गुरुजी लोक मिळणार नाहीत, पुरोहित लोक मिळणार नाहीत, हिंदू धर्माचे जे सोळा संस्कार आहेत, हिंदू धर्माच्या ज्या विविध प्रकारच्या शांती आहेत, यज्ञ आहेत, नित्यकर्म आहेत, ते करण्यासाठी पुरोहित वर्ग मिळणार नाही, म्हणून आपल्या धर्माचे संस्कार बुडतात की काय, संस्कृती लयाला जाते की काय, अशी जगद्गुरूंना हिंदू धर्माचे एक प्रमुख जगद्गुरू या नात्यानं काळजी वाटू लागली आणि दोन हजार दहा साली या वेदपाठ शाळेची निर्मिती झाली. दोन हजार दहाला वेदपाठ शाळेची निर्मिती झाल्यानंतर येथे जनम संस्थानामार्फत सर्व मुलांना मोफत शिक्षण देण्याची व्यवस्था करण्यात आली आणि हा हा म्हणता सगळ्या गुरुजनांचे सगळे मुलाच्या जथ्थेच्या जथ्थे दरवर्षी बाहेर पडायला लागले. आपल्या या वेदपाठ शाळेच्या माध्यमातून चारशे साडेचारशे विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत आणि एवढे गुरुजी तमाम समाजामध्ये, हिंदू समाजामध्ये जनजागरण करत आहेत, हिंदू धर्माची पताका, हिंदू धर्माची संस्कृती जतन करण्याचं काम करत आहेत. म्हणून तुम्ही भाग्यवान आहात बाळांनो, हा शब्दप्रयोग मी सुरुवातीला वापरला. हे बघा, येथे तुमच्यावर दोन वर्ष अतिशय चांगले संस्कार केले जाणार आहे, अतिशय चांगल्या संस्कारातून तुम्हाला घडवलं जाणार आहे. आणि दोन वर्षाचा हा हायर डिप्लोमा इन पौराहित्य हा आपल्या रामटेकच्या विश्वविद्यालयाचा डिप्लोमा तुम्ही पार पा-, पाडल्यानंतर निश्चित समाजामध्ये, समाजामध्ये सर्व प्रकारचे विधी, सर्व प्रकारचे संस्कार तुम करण्याची क्षमता तुमच्यामध्ये येणार आहे. हे संस्थान तुमच्या जेवणाचा, खाण्याचा, कपड्यालत्याचा, पुस्तकाचा, महाविद्यालयाच्या फीसचा, युनिव्हर्सिटीच्या फीसचा सगळा खर्च हे संस्थान करणार आहे. माऊलींना, कानिफनाथ महाराजांना मी प्रार्थना करतो की तुमचा आज उपनयन संस्कार विधी त्यांच्या निर्गुण शक्तीच्या समोर संपन्न होत आहे. तुमचं सगळ्यांचं या वेदपाठ शाळेमध्ये वेदपाठ शाळेचा चेअरमन म्हणून मी मनपूर्वक स्वागत करतो.
श्री गुरुदेव सर्वांना. वेद पाठशाळा आणि त्याचं महत्त्व हा एक तुमच्या आयुष्यातला म्हणजे हा खूप चांगला निर्णय तुम्ही घेतलाय की बाबा मला आपली जी काही भारतीय संस्कृती आहे, आपले जे काही धर्माचे संस्कार आहे, त्याच्या मागचा जो बेस आहे, त्या गोष्टी तुम्हाला वाटल्यात की आपण समजून घेऊयात. ज्यावेळेस तुमच्या आयुष्यात प्राईम उद्देशच हे असणार आहे की माझ्या आयुष्यात हे दोन वर्ष म्हणजे चांगले घडायचेत मला आणि माझ्या स्वतःसाठी पण घडायचे, माझ्या कुटुंबासाठी पण घडायचे, माझं सुद्धा आयुष्यात ह्या ह्याच्यातून अर्थार्जन होणारच आहे आणि त्याबरोबर शास्त्राची, आपल्या संस्कृतीची आणि ह्या सगळ्या गोष्टींची जपणूक पण होणार आहे. त्याच्यामुळे मला हे करायचंच आहे म्हणून हे ज्यावेळेस तुम्ही ठाम ठाम तुमच्या मनाशी ठरवणार तेव्हा ते आपोआपच तुमच्याकडून हे होणार आहे. त्याच्यामुळं आजला तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते आणि आशीर्वाद आहे की तुम्ही हे छान प्रकारे दोन वर्षाचा कोर्स वगैरे करा आणि सुंदर प्रकारे ह्या सर्व गोष्टींचा, आपल्या शास्त्रांचा वगैरे सखोल अभ्यास करा आणि ह्या गोष्टीतून ह्याच्यातून तुम्हाला जे जे काही गोष्टी मिळतात याचं समा सम समजणार आहे, त्याचा प्रचार प्रसार वगैरे लोकांपर्यंत जाऊ दे, त्याचं महत्त्व समजू दे.
बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
पंखासया बळ दे नवे, पंखासया बळ दे नवे, झेपावण्या आकाश
दे. सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.